जालन्याच्या घनसावंगी तालुक्यातील बाणेगाव येथे मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची बैलगाडीतून भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. बाणेगावच्या वेशीवर मनोज जरांगे पाटील यांचे आगमन होताच तरुणांनी लेझिमवर ठेका धरत जंगी स्वागत केले. यावेळी गावातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत सजवलेल्या बैलगाडीतून मनोज जरांगे पाटील यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महिलांनीही टाळ मृदुंगाच्या गजरात फुगडी खेळत जरांगे पाटील यांचे जोरदार स्वागत केले. शाळकरी विद्यार्थ्यांनी देखील रस्त्याच्या दोन्ही बाजूला उभे राहून जरांगे पाटील यांच्यावर फुलांचा वर्षाव करत जरांगे पाटलांचे घनसावंगी तालुक्यातील बाणेगाव येथे जंगी स्वागत केले. यावेळी बोलताना आरक्षण दिलं नाही तर सरकारला अपेक्षित नसेल इतक्या मोठ्या संख्येने मराठा मुंबईच्या दिशेने धडक मारेल आणि मराठे काय आहेत हे महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण भारत देशाला कळेल असा इशारा मनोज जरांगे पाटलांनी राज्य सरकारला दिला आहे.
टीव्हीला म्हणतो ते माझ्या एकटेच मागा लागला. काय बोलतो रे मग? बन बन करतो का दिसाना नाही दिसाना त्याला काही. पावसाळ्यावर करता आभाळ आल्यावर आभाळ गेल्यावर मी कुठं दोन चार दिवस झालं बोला ना. उगा इतकं पागलपणा. अरे आपण मंत्री आहे, आपण कायद्याची मर्यादा पाळली पाहिजे, आपण जातीवाद नाही केला पाहिजे. इकडं आला आणि इकडं येऊन म्हणतो कोयते कुऱ्हाडी काठ्या पाय तोडू. मग मी लय शान आहे का महा पाय तोडायला ये वर तू आणखीन नाही आला ये म्हणलं. पाय तोडायला येणं एवढं सोपं का नाही? आग्या मोळ सोडीन का तुला हे मराठीचं? हे कोंकडून घुसणं कोंकण बाहेर नाही का तुला कळायचं सुद्धा नाही. ते आंबडला आलं एक दिवस, मला म्हणते ते पाचवी शिकलेले. ए याला काय सांगावं आता. आता मी पाचवी शिकलेलो आहे पण तुला माहिती का सरकारने तीन दिवस लागतात मी किती शिकलेलो आहे बघा. तीन. ते म्हणले हे सगळ्या प्रश्नाचं उत्तर देते, हे बारावी शिकलेलंच नाही म्हणजे हे जास्त शिकलेले. तीन दिवस बेजार होतो आणि हे म्हणते पाचवी शिकलं. बरं मी पाचवी शिकल्या पाचवी शिकल्या जाऊ तो या मान्य होईल. मी पाचवी शिकलेला असून आरक्षण निर्णयाच्या टप्प्यात आणलं का नाही आणलं? आणि मग तू जर एवढा हुशार होता तर तू जेलला गेलाच का नाही? तिथं जातो आता बाबाच पण मागं लागले पुढं सारखा थोडस बाबाच मागं लागत पहिल्यापासून सगळ्याचे. ते लवाडूचं चाललं म्हणून म्हणतो मी एकदा ऐकलं, दोनदा ऐकलं, तीनदा ऐकलं, मला आता तरी गप होईन कार्यक्रम. पण त्या कोपऱ्यातला कार्यक्रमच बंद व्हायला. अरे पोरं लांब सारखा बाबा.
त्याला मी सांगितलं, तू गोरगरिबाचा खात जाऊ नको, मग जेलला जायची वेळ येते. तो गोरगरिबाचा खातून जातो. त्याला पक्क समजलंय मायबाप मराठ्यांना, मराठा समाज ओबीसी आरक्षणात गेला हे त्याला पक्क कळालं, म्हणून ते जातीवाद करायला. परंतु ओबीसी बांधव इतका हुशार आहे, त्याने ओळखलं ह्यो राजकारणी माणूस आहे, ह्यो याचा स्वार्थ सोडून बोलू शकत नाही, याच्या फायद्यासाठी ह्यो आपल्या भांडण लावायला लागलाय. जर मराठ्यांच्या शासकीय नोंदी सापडल्या असतील तर मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे या मतावर गाव खेड्यातला ओबीसी बांधव आत्ता पण मराठ्यांना गोरगरिबांना आरक्षण दिलं पाहिजे, कारण त्यांच्या नोंदी सापडल्या. आपल्या नेत्यांना आता तर गप्प बसावं असं सामान्य ओबीसी बांधवांचं म्हणणं आहे. आपलं गाव खेड्यातल्या ओबीसी बांधवात आणि सामान्य मराठा बांधवात इतकं प्रेम आहे आत्ताही आजही. लग्न जर असलं ना एका पंक्तीत वाढायला दोघं बी असते, ओबीसी पण आणि मराठा आहेत का नाही? का तुमच्याकडे नाही वाढी मग काहीतरी म्हणा ना, नुसते बसला. जर एखाद्याची मोटर जळाली तर मराठ्याचा असो किंवा ओबीसीचा असो, ते म्हणतो तुला पीक जळून नको देऊ, की मग आपली मोटर सुरू कर आणि तुझ्या पिकाला पाणी दे. इतकं प्रेम आहे एकमेकावर. आपण घराची चावी कोणाकडेच देत नाही, कोणाकडेच, आपल्या घरातल्या माणसाकडे सुद्धा लवकर देत नाही. पण परंतु जर यांना शेताकडे जायचं असलं, पोरं जर शाळेत गेलेले असले तर आपले माणसं शेजाऱ्याजवळ चावी ठेवतात, मग तो ओबीसीचा असला तरी, आणि त्याला सांगतात पोरं आल्यावर त्याला चावी दे. इतका विश्वास आत्ताही गावखेड्यात एकमेकावर. ओबीसी बांधव आणि मराठा बांधव जर पुढे लग्नात चालले ना मोटरसायकलवर, आत्ताही पन्नास पन्नास पेट्रोल दोघं टाकी त्या गाडी, पण लग्नात जायचं. त्याने जर आज चहा पाजला तर उद्या ते पाहिजे आणि त्याने पाजला तर आज ह्यो पाहिजे. आणि जर त्याने आज चहा पाहिजेला आणि उद्या जर त्याने नाही पाहिजे तर कचा कच घोडे लावते त्या कारणाला. इतकं प्रेम आहे त्यांचं एकमेकावर. मग तू एक दिवसात आला ना आमचं वाटोळं काम करायला लागला. आमच्या ओबीसी बांधवात आणि मराठ्यात तू कशामुळं नाराजी पसरायला लागला आणि आमचा दुरावा निर्माण करायला लागला. ओबीसी बांधवांनी हे सुद्धा समजून घेणं खूप गरजेचं आहे, कारण सामान्य ओबीसी बांधवाला बारा जाती आहेत ओबीसीतल्या, त्यांना देव खाऊ देत नाही. आत्ताही तेच माझ्याकडे आले होते, त्यांनी सांगितलं बारा बलुतेदारांना हा खाऊ देत नाही, आमचा वेगळा प्रवर्ग करायचा आहे, तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या. आपण त्यांना पाठिंबा पण दिला. धनगर बांधवांचं आरक्षण हे एन टी व्हीजेएनटी म्हणलं, त्यांच्या आरक्षणाला आपल्यामुळे लढायचं. आपल्या गैरसमज संभ्रम निर्माण नाही होऊ द्यायचे, कारण आपल्या पोरांना वाचवायला कोणी नाही येणार, आपले पोरं आपल्यालाच वाचवावे लागणार.
कारण इथं घराघरातल्या मराठ्यांच्या पोरांच्या आयुष्याचा प्रश्न, इथं महाराष्ट्रातल्या पाच ते सहा करोड मराठ्यांच्या पोरांचा प्रश्न, इथं ना तुमचा फायदा आहे ना माझा, इथं महाराष्ट्रातल्या घराघरातल्या मराठ्यांचा फायदा आहे, म्हणून आपल्याला एकजुटीनं लढायचं. जवळ आलं मी असा काना काना बोलतो, ते बोलणार तुम्ही ऐकत असता, बघत असला टीव्हीत, मग आपला सत्कार कसा असतो. मावशी हो तुम्हाला एक काम, उद्या सकाळपासून यांना कामाला लावा, कारण मागं बसले लेकर आहेत ना शाळातले, यांचं भविष्य तुमच्या हातात आहे. यांना मोठं करायचं असलं तुम्हाला आत्ता लढावं लागेल. आणि आपण जिवंत आहे तोवरच आपल्याला आरक्षण द्यायचं आहे. आपण आहेत तोवरच मराठ्याच्या पोराला आयुष्याचं आरक्षण द्यायचं. आपण नसताना आपल्या पोरांच्या पाठीमागे खूप हाल होऊ शकते, हे लक्षात राहू शकते. मी तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला सांगतो, मी असं नसन मला माहित नाही, कारण मी लढताना माझ्या समाजासाठी मरायचा सुद्धा विचार करत नाही. मी असं नसेल तुमच्यात मला माहित नाही, पण मी आरक्षण दिल्याशिवाय मरणार नाही याची मला खात्री आहे. पण जर माझ्या जीवाचं काही झालंच तर हे विचार मरू देऊ नका आणि मराठ्यांची एकजूट फोटो देऊ नका, हे तुम्हाला माझं सांगणं. हा विचार कायमस्वरूपी संघ ठेवायचा.